बिहार राज्यातील महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी चौदा ऑक्टोबर रोजी मुंबईत महामोर्चा आयोजित करण्यात आला आहे. महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे ही मागणी घेऊन चौदा ऑक्टोबर रोजी मुंबई येथील भाईखडा राणीबाग ते आझाद मैदानपर्यंत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या सर्व गटांना सोबत घेऊन मोर्चा काढण्यात येणार आहे. त्या पार्श्वभूमीवर आज सरन्यायाधीश भूषण गवई यांचे लहान बंधू डॉक्टर राजेंद्र गवई यांनी पुढाकार घेतला आहे. मोर्चाच्या नियोजनासाठी अमरावतीत राजेंद्र गवई यांच्या नेतृत्वात आंबेडकरी पक्षासह अमरावती जिल्ह्यातील सर्वपक्षीय बहुजन पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला काँग्रेसचे खासदार बळवंत वानखेडे यांच्यासह सिद्धार्थ वानखेडे, चरणदास इंगोले, राजेश वानखेडे, बंटी रामटेके, सुनील रामटेके यासह सर्व पक्षातील आंबेडकरी नेते उपस्थित होते. यानंतर काँग्रेस खासदार बळवंत वानखेडे यांनी प्रतिक्रिया देत केंद्र सरकारवर टीका केली. शासन यावर गंभीर नाही, त्यामुळे शासन गंभीर नसल्याने हा विषय रेंगाळलेला आहे. बौद्धविहार हा बौद्धांच्या व्यतिरिक्त इतर लोकांच्या ताब्यात आहे, हा सवाल खासदार बळवंत वानखेडे यांनी उपस्थित केला. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
चौदा ऑक्टोबरला महाबोधी महाविहाराच्या मुक्ती मोर्चाच्या संदर्भात संपूर्ण महाराष्ट्रात च्या वतीनं, आंबेडकरी चळवळीच्या वतीनं, सर्व पक्षांच्या आणि गटातटाच्या वतीनं हा मोर्चा आयोजित केलेला आहे. तो मुंबईत फार मोठ्या प्रमाणावर व्हावा यासाठी अमरावती जिल्ह्याचं नियोजन डॉक्टर राजेंद्रजी गवई यांच्या उपस्थितीत आज इथं संपन्न झालेला आहे. या मोर्चासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून अनेक लोक येतीलच, म्हणून महारा अमरावतीतून सुद्धा जास्तीत जास्त लोक गेले पाहिजेत या उद्देशानं हे नियोजन होतं.
हो, यापूर्वी सुद्धा आपण लोकसभेमध्ये हा मुद्दा मांडलेला होता. केंद्र सरकारकडे काय नेमका इशारा असेल?
अनेक ते ते कायद्याच्या संदर्भात अनेक काही बाबी आहेत, पण त्यासाठी कायदा करणं गरजेचं आहे, म्हणून तो लोकसभेत मी प्रश्न उपस्थित केलेला होता. शासन जे काही आहे ते त्याच्यावर गंभीर नाही, ते गंभीर नसल्यामुळे तो विषय तसाच रेंगाळत आहे बरेच वर्षापासून, अनेक वर्षापासून तो विषय तसाच आहे. साधारणतः कसं असतं की हा एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा आहे, तर नवीन कायदा अस्तित्वात आल्यानंतर जुना कायदा रद्द होत असते, परंतु या बाबतीत तसं झालेलं नाही. तो कायदा तसाच तसाच आहे आणि त्यामुळे म्हणूनच मी म्हटलं की शासन त्या बाबतीत गंभीर नाही. शासन गंभीर असतं तर आतापर्यंत तो प्रश्न निकाली लागला असता. कारण अनेक जर मग चर्च असेल तर ते त्यांच्या धर्माच्या प्रमुखांजवळ असते, मंदिर असेल तर त्यांच्या धर्माच्या प्रमुखात जवळ असेल, मस्जिद असेल तर त्यांच्या धर्म धर्माचा प्रमुख त्याच्या मध्ये असते. पण मग बौद्ध विहारच का बौद्धांच्या व्यतिरिक्त लोकांच्या ताब्यात आहे, हा एक मोठा प्रश्न आहे, म्हणून त्यासाठी हा लढा आहे.
काय नेमकं चौदाचं आंदोलन आहे आणि किती लोक?
साधारणतः त्या सगळ्या जाणार आहे आंदोलनाला.
दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बौद्धगया महाबोधी महाबोधी महाविहार हे मुक्त करून बौद्धांच्या ताब्यात यावं याच्यासाठी मोर्चाचा निर्णय आदरणीय रामदासजी आठवले यांनी घेतला. त्यांचा मी मनापासून आभार मानतो आणि त्याला आपण सहकार्य करावं अशी माझी इच्छा आहे. आणि असा निर्णय नंतर आम्ही घेतला की सगळे बौद्ध, सगळ्या पक्षामधले बौद्ध, म्हणजे मग ते रिपब्लिकन पक्षातील सर्व गट आहेत, बीजेपी आहे, काँग्रेस आहे, शिवसेनेचे दोन्ही गट आहेत, राष्ट्रवादीचे दोन्ही गट आहेत, प्रहार आहे, या सगळ्यांना मिळून एक फार मोठा मोर्चा व्हावा. त्याच्यानंतर बरेच संघटना आहेत, भीम ब्रिगेड संघटना आहे, अन्य अनेक संघटना आहे, त्या सुद्धा याच्यामध्ये याव्या. त्याचप्रमाणे अनेक भिक्षू आहेत, अनेक बौद्ध बौद्ध विहारामध्ये बौद्ध उपासक आहेत, या सगळ्यांनी एकत्रित येऊन एक मोठा मोर्चा काढण्यात यावा अशा प्रकारचा निर्णय रामदासजी आठवले यांनी घेतला. रामदासजी आठवले यांनी मुंबईमध्ये चार वेगवेगळ्या बैठका घेतल्या, पण नंतर मला तिथे वाटलं की कुठेतरी योजना हा बरोबर होत नाही आहे, त्याच्यामुळे मी तिथे असा सांगितलं आठवले साहेबांना की माझ्या जिल्ह्यापासून सुरू करतो की बैठका या जिल्ह्यावाईज असला पाहिजे, जिल्हावाईज वाटणी झाली पाहिजे आणि मुंबईच्या व्यतिरिक्त पहिल्यांदा ही बैठक अमरावतीला झालेली आहे. अशा प्रकारच्या बैठका आठवले साहेबांनी आदेश द्यावा आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये व्हावे. आम्ही किमान दहा ते पंधरा हजार लोक, मी तर दहा हजार कबूल केले होते, पण आज इथे जे लोक आलेले आहेत त्या सगळ्यांनी सांगितलं की किमान पंधरा हजार लोक चौदा ऑक्टोबरला हजर राहतील. राणीबागवरून हा मोर्चा निघणार आहे, आझाद मैदान इथे मोर्चा जाणार आहे. आता राहिला बद्दल आखणीबद्दल की ते कसे जाणार, काय जाणार, याच्यासाठी आम्ही कृती समिती आम्ही नेमलेली आहे. भूषणजी बनसोड, हिम्मत डोले आणि सुनील रामटेके तीन तर असतीलच. या तीनची कमिटी अकरा लोकांपर्यंत जाईल, उरलेल्या आठ नावं ते डिक्लेअर करतील. आणि कसा गाड्या कुठे उभ्या राहतील, कोणत्या रूटनी जातील, सगळ्या गाड्या आणि चौदा तालुक्यामध्ये हा मेसेज कसा जाईल याच्यासाठी ही कृती समिती आहे. आठ तीनची अकरा होईल, पंधरा होईल, तर त्याच्यामुळे अशा प्रकारच्या योजना आमचा योजना आमची आहे. बळवंत वानखेडे सुद्धा इथे येऊन गेले आणि आमची इच्छा आहे की आंबेडकरी परिवारातील सगळ्या लोकांनी यावं, बाळासाहेब आंबेडकरांनी यावं, भीमराव आंबेडकरांनी यावं, आनंद आंबेडकरांनी यावं, राजरत्न आंबेडकरांनी यावं, संदेश आंबेडकरांनी यावं आणि अक्षय आंबेडकर तर आम्हाला जॉईन झालेले आहे. तेव्हा सहा आंबेडकरांपैकी पाच आंबेडकरांचे गट जरी जॉईन झाले नाही तर अक्षय आंबेडकर यांचा एक गट आम्हाला जॉईन झालेला आहे. उर्वरित गटाने आमच्याला सहकार्य करावं अशी विनंती मी या पत्रकार परिषदे मार्फत त्यांना करत आहे.